नमस्कार, शबनम मुजावर, अ, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सातारा. आज अ, प्रभातच्या सातारा आवृत्तीचा वर्धापन निमित्त वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि प्रभातबरोबर अतिशय चांगले एक नातं आमचं प्रस्थापित झालेलं आहे, कारण कोणत्याही शिक्षणाच्या बातम्या असू देत, शाळांचे सकारात्मक कामं असू देत, शिक्षकांनी केलेले वेगळे उपक्रम असू देत, तसेच शिक्षण विभागानं राबवलेले उपक्रम असू देत, जे अतिशय अ, चांगल्या पद्धतीनं प्रभातमध्ये मांडले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सकारात्मक बातम्यांकडं आमच्या प्रभातचं आम्ही पाहत असतो की चांगला ते तिकडं एक अ, वाट त्यांची चाललेली दिसून येत आहे. दुसरं महत्त्वाचं की अ, प्रभातचं जे नातं आहे ते याबद्दल मी सांगत आहे की प्रभातनं नेहमीच आमच्यासोबत अ, चांगल्या पद्धतीनं एक बातम्यांचं नातं आहेच, पण चांगले लेख पण देत आलेले आहेत की जे ने लेख जे येतात ते वाचून ऊर्जा मिळते. तर हे लेख पण प्रभातमधून येत असतात. त्यामुळं आम्ही प्रभातचे नियमित वाचक आहोतच, पण त्याचबरोबर या अ, विभागाच्यासाठीचं सुद्धा त्यांचं योगदान फार आमच्यासाठी मोलाचं आहे.